अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी Solapur Viral ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
बहुचर्चित आणि प्रतिष्ठित असलेला माढा मतदारसंघात पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बाजी मारली आहे. मोहिते पाटील यांच्या संघर्षामुळे चर्चेचा विषय बनलेला माढा लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. भाजपने आज महाराष्ट्रातील लोकसभेच्या उमेदवारीची पहिली यादी जाहीर केली. महाराष्ट्रातील पहिल्याच यादीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर विश्वास टाकल्याचे दिसत आहे. तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हे आता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असणार हे आता जाहीरच झालेले आहे.